नमस्कार, मी गजानन डाबेराव, खडका या गावचा शेतकरी आहे आणि हे इन्क्युबेटर म्हणजे अंडी उबवणी यंत्र मी स्वतः डिझाईन करतो आणि शेतकऱ्यांना कमी दरात पुरवतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, विदर्भातलं वातावरण पाहून आम्ही हे मशीन डिझाईन केलेलं आहे. याला लाईट बिल एकदम खूप कमी प्रमाणात येते. लाईट याला एकशे वीस वॅटच लागते आणि एक हजार कॅपॅसिटी आहे. आणि शेतकऱ्यांना हे आम्ही साठ हजार रुपयामध्ये शेतकऱ्याच्या घरापर्यंत पुरवतो आणि दोन वर्ष गॅरंटीसह आणि कोणतेही पार्ट गेल्यास आम्ही जबाबदारीने ते पार्ट एक रुपया न घेता त्यांचे बदलून देतो आणि पूर्ण माहिती शेतकऱ्यांना देतो की याच्यामधून अंडे पिलाची उबवणूक कशी करायची, एकवीस दिवसात पिलं कसे बाहेर येतील आणि शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल. कारण मी सुद्धा एक शेतकरी आहे, त्याच्यामुळं मला शेतकऱ्याची जाणीव आहे. त्यामुळे मी शेतकऱ्यांना हे मशीन देऊन त्यांचा व्यवसाय भरभराटीला कसा येईल असे प्रयत्न करतो. आणि हे इन्क्युबेटर आम्ही स्वतः डिझाईन करून शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचून त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांचा व्यवसाय भरभराटीला कसा येईल याचे प्रयत्न करतो. या मशीन मधून जे पिल्लं निघतात, तुम्हाला बटेरचे सुद्धा याच्यामधून सतरा दिवसात पिल्लं बाहेर येतात, कडकनाथचे सुद्धा पिल्लं बाहेर येतात, कडकनाथ सुद्धा याच्यामधून निघू शकते, बदकाचे पिल्लं निघतात, टर्की, असील सर्व जातीचे पक्ष्यांचं तुम्ही याच्यामधून उत्पादन करून शेतकरी स्वतःचे उत्पादन वाढवू शकते. जर का शेतकरी असं नाविन्यपूर्ण काही करतील तरच शेतीला जोडधंदा व्यवसाय म्हणून दोन पैसे शेतकऱ्याला मिळतील. मी एक आदिवासी शेतकरी आहे. माझ्याकडे दोन हजार आठ मध्ये एक रुपया सुद्धा नव्हता. माझं सर्व गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये आहे आणि आज माझ्याकडे पाच एकर शेती फक्त या सर्व कोंबड्यांच्या भरोशावर आहे. शेतकऱ्यांना आवर्जून माझी विनंती आहे की त्यांनी शेतीला जोडधंदा धंदा म्हणून कुक्कुटपालन करावे अशी सर्वांना विनंती करतो. बटेर पालन हे फक्त पाच हजारामध्ये सुरुवात करू शकता. बटेर पालनामध्ये कशाही प्रकारचा धोका नाही. बटेर पालन हे पाच हजारामध्ये तुम्ही पिल्लं घेऊन हे पाच हजारामध्ये सुरुवात झाल्यानंतर याचे अंडे सुद्धा तुम्हाला सुरू होऊन जातात साठ दिवसामध्ये. त्या अंड्यापासून तुम्ही उबवणूक करून पिल्लं सुद्धा विक्री करू शकता, स्वतःचं पक्षी सुद्धा मोठे करून विक्री करू शकता. तुमचा व्यवसाय पाच हजारामध्ये सुरू होऊ शकते बटेर पालनाचा. हे हे बाहेरचं देशातलं ब्रीड आहे, हे ऑस्ट्रेलियाचं ब्रीड आहे, हे सुद्धा बाहेरचं आहे हे, आणि हा ब्राझीलचा आहे. हा क्रॉस आहे, हा आम्ही ब्राझीलचा पक्षी क्रॉस केला आहे आपल्या गावरानवर. तर हे असं नवीन निघालेलं आहे ब्रीड. ही कावेरी आहे, हे अंड्यासाठी खूप जबरदस्त पक्षी आहे. कावेरी हा वर्षाकाठी दोनशे चाळीस अंडे देते, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न सुद्धा खूप चांगल्या प्रकारे वाढू शकते. याच्यावर आमचा पत्ता खडका काटेपूर्णाजवळ आमचं गाव आहे छोटंसं, त्या ठिकाणी तुम्हाला हॅचरी पाहायला मिळू शकते. प्रत्यक्ष कुक्कुटपालन कशा पद्धतीने केल्या जाते गावरान पद्धतीमध्ये ते सुद्धा पाहायला मिळते. आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दाखवतो की बाबा अशा अशा प्रकारे जर का तुम्ही कुक्कुटपालन केलं तर शंभर टक्के यशस्वी होता. आम्ही यशस्वी करून देण्याची गॅरंटी सुद्धा घेतो शेतकऱ्यांना, कारण तेच माझे बा-, बांधव आहे, त्याच्यामुळेच माझा व्यवसाय आहे. त्याच्यामुळे मी ते पुढे गेले तर आम्ही पुढे जाऊ. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मी पूर्ण मदत करतो. सर्व जातीच्या कोंबड्यांचे पिलं सुद्धा शेतकऱ्यांना पुरवतो आम्ही. आणि माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न चौदा अठ्ठावन्न सत्तर.